Maharashtra राज्यातील घटनाबाह्य सरकार उलथवून टाकायचे आहे आणि गद्दार सरकार हरवून राज्यात परिवर्तन करायचे, असा निर्धार युवासेना प्रमुख शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे कोणालाही फसवू शकत नाही असे महाराष्ट्रातील राज्यातील जनतेला वाटत आहे आणि त्यामुळे राज्यातील जनता महाविकास आघाडीचे सरकार आणल्याशिवाय राहणार नाही, असा निर्धार आदित्य ठाकरे यांनी या सभेत व्यक्त केला. किरवली येथे शेळके मंगल कार्यालयात सभेला शिवसेना उपनेते आमदार सचिन अहिर, उपनेते आणि मुंबई महापालिकेच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर, मावळ लोकसभा मतदारसंघ संघटक संजोग वाघेरे, जिल्हा संपर्क प्रमुख बबन पाटील, महिला आघाडी जिल्हा संघटक सुवर्णा जोशी, सहसंपर्क प्रमुख भाई शिंदे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, जिल्हा सल्लागार रियास बुबेरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. Bureau report, Karjat live.